नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. मागच्या 2 दिवसापूर्वी जगाला स्वातंत्र्याची आणि स्वाभिमानाची प्रेरणा देणारे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. अत्यंत दुर्दैवाची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. खरं तर एखादं कार्य, एखादं स्मारक, महापुरुषांचं स्मारक उभा करायचं असेल, जनतेच्या हिताचं एखादं कार्य करायचं असेल तर मतावरती डोळा ठेवून केलेलं कोणतंही कार्य हे टिकू शकत नाही. तर जनतेच्या विकासाचं, जनतेच्या कल्याणाचं, राष्ट्र निर्माण करण्याचं, स्वाभिमानाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून टिकलेलं कार्यच इतिहास घडवतं, ते चिरकाल टिकून राहतं. पण हा जो मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा उभा केला तो निव्वळ मताच्या, लोकांच्या, जनतेच्या मतावरती डोळा ठेवून उभा केला आणि त्याच्यामुळं तो शास्त्रशुद्ध पद्धतीनं बनवायला पाहिजे होता. उशीर लागला तरी चालेल, हा एक साधं स्मारक नाही. जगाला आदर्श घ्यावा, जगानं सुद्धा ज्यांच्या कर्तृत्वासमोर नतमस्तक व्हावं अशा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवताय तुम्ही इतक्या लवकर, त्याच्यात भ्रष्टाचार आणि ती बी अनुभव नसणाऱ्या कंत्राटदारांना देऊन अल्पावधीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गडबडीत तो पुतळा उभा केल्यामुळं तो कोसळला, हे नाकारता येत नाही. देशाच्या राजकारणामध्ये यावरून एक लक्षात येतं की देशाच्या राजकारणामध्ये मोदी गॅरंटीची लय हवा आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी एक नवा आयाम, नवा ट्रेंड आणला, मोदी गॅरंटी. खरं तर मला असं म्हणायचं आहे की मोदीने दिलेली गॅरंटी ही टिकतच नाही, त्याची गॅरंटीच नसती. म्हणजे नो गॅरंटी हीच पंतप्रधान नरेंद्र मोदीची गॅरंटी होय. नो गॅरंटी हीच पंतप्रधान नरेंद्र मोदीची गॅरंटी होय. त्यांनी बघा आपल्याला गॅरंटी दिली होती अच्छे दिन. जसं नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले तसे बुरे दिनच पाहायला अनुभव मिळतात. सबका साथ सबका विकास हे आश्वासन दिली होती, हे गॅरंटी दिली होती. सबका साथ, पण मुठभर उच्चवर्णीयांचा, मुठभर भांडवलशाहीचाच विकास झाला. ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हणाले होते, पण कधी नाही मिळलं आणि गाठगाठ गिळलं अशी अवस्था झाली आहे भाजप सरकारची.
आणि म्हणून भ्रष्टाचार, दुसऱ्या पक्षातील जे भ्रष्टाचारवाले आहे, भ्रष्टाचारी नेते आहेत, त्यांना आपल्यामध्ये सामावून घेऊन पवित्र केलं. भ्रष्टाचारवाल्यांना पवित्र करणारी भाजप ही स्वतःच भ्रष्टाचाराची गटारगंगा झाली. म्हणजे मोदीची गॅरंटी जी दिलेली ही गॅरंटी असू शकत नाही. मोदीची गॅरंटी ही म्हणजे जनतेची फसवणूक. नो गॅरंटी हीच मोदीची गॅरंटी. आणि त्याचाच अनुभव आणि त्याचाच परिणाम म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा जे राजकोट किल्ल्यावरती बांधलेला अश्वारूढ पुतळा होता तो कोसळला. 4 डिसेंबर 2023 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती जो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता, ती 400 वर्ष झाली तर तरी त्याचा साधा चिरा सुद्धा ढासळला नाही हो. त्या राजकोट किल्ल्यावरती, ज्यांच्या किल्ल्यावरती हा पुतळा बसवलेला आहे, तो राजकोट किल्ला 400 वर्ष, 3.5 वर्ष होऊन सुद्धा साधा राजकोट किल्ल्याचा चिरा सुद्धा ढासळला नाही. पण त्यावर उभा केलेला 45 फूट, 43 फूट उंचीचा, इतका उंचीचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा उंचीचा पुतळा, एवढ्या उंचीचा पुतळा की पहिल्या जमिनीपासून 15 फूट आणि त्याच्यावरती 28 फूट, म्हणजे असं 43 फूट एवढ्या उंचीचा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला, पण तो कोसळला गेला. दुर्दैव आहे. ही शोकांती, महाराष्ट्राची शोकांतिका. अरे राजकर्त्यानो, जरा मनाला लाज वाटायला पाहिजे होती. आणि राजकारण सुरू झालं. खरं तर शिवरायांचा पुतळा ढासळला, कोसळला आणि याच्यावर राजकारण जुगाराचा अड्डा सुरू झाला. राजकारण हे जुगाराचा अड्डा नसून जनकल्याणाचं पवित्र साधन आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेच्या स्वराज्याच्या काळामध्ये स्वतः आदर्श राजा म्हणून लोक दाखवून दिलं. बहुजन समाजाचं कल्याण कल्याण करणारा, रयतेचं राज्य स्थापन करणारा, रयतेच्या हिताचं राज्य स्थापन करणारा आणि जगानं सुद्धा लोकशाहीचा अनुभव, राजेशाहीच्या काळात सुद्धा लोकशाही ही लोकाभिमुख होती. जगानं सुद्धा शिवरायांच्या रयतेच्या राज्याचा आदर्श घ्यावा असं राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज. तलवारीच्या बळाला, तलवारीच्या धारेला फक्त मनगटाचं बळ नव्हतं, तर मनगटाच्या बळाला चारित्र्याचं आणि नैतिकतेचं अधिष्ठान होतं. म्हणून रयतेचं स्वराज्य स्थापन झालं. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन सर्व जाती धर्मासाठी असणारं हे रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलं. त्या शिवरायांचा पुतळा तुम्ही उभा करताय.
आणि तो कसा असावा? तो शास्त्रशुद्ध पद्धतीने असावा. उशीर लागेल. संभाजी महाराजांनी सांगितलं होतं, आताही सांगतात की बाबा उशीर लागू द्या, पण अत्यंत चांगला आणि मजबूत शास्त्रशुद्ध पद्धतीनं तो उभा करावा. मी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, तुमच्या मुलानं श्रीकांत शिंदेने आपला मित्र असणारा जयदीप आपटे हा नौक्या 24 वर्षाच्या कंत्राटदाराला हे पुतळ्याचं काम दिलं, कंत्राट दिलं. अरे काय ते ठाण्यातला पूल बांधायचा होता? शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या मुलाच्या घराची चौकट बसवायची होती का? जगानं सुद्धा मानाचा मुजरा करावा अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा होता, याचं तरी भान पडतं. आणि तुम्ही सांगताय की ताशी 45 किलोमीटर वेगानं वारा आला, मुसळधार पावसामुळे हे आलं, हे म्हणून पुतळा कोसळला. काय सांगताय? अरे सुनामीची लाट आली तरी, वारा काय द्या सोडून व सुनामीची लाट आलीच तरी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा स्वाभिमानाने तग धरून राहिला पाहिजे, कोसळला नाही पाहिजे, टिकून राहिला पाहिजे. सुनामी लाटेला सुद्धा परतून लावण्याचं कर्तृत्व, एवढं कर्तृत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यात आहे. आणि त्यांचा पुतळा सुद्धा तशाच प्रकारनं मजबूत मजबूत असायला पाहिजे होता. पण तुम्ही तो तशा प्रकार निवडणूक डोळ्या, निवडणूक 4 डिसेंबर 2023 आणि 4 एप्रिल महिन्यात निवडणूक, मे महिन्यात, एप्रिल मे महिन्यात निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तो अनावरण झालं. नौदलाने त्याचं नियोजन केलं, नौदलाने उभा केलेला तो पुतळा आणि त्याचं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नियत साफ नव्हती. आणि दुसरा असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी, मी अपशकुन वगैरे मानत नाही, पण जसे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचं सरकार आलं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, तशी या देशाला पणवती लागली. ज्या ज्या कामाला हात नरेंद्र मोदीचा हात लागला स्पर्शाला ती पणवती सुरू झाली. म्हणजे नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकार ही देशाला, महाराष्ट्राला नव्हे, देशाला लागलेली पणवती आहे, देशाला लागलेली साडेसाती आहे. आणि म्हणून ज्या पंतप्रधानाच्या हातून उद्घाटन झालं तेही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं, तो पुतळा टिकू शकला नाही. ज्यांच्या स्पर्शातून हे उद्घाटन झालं त्यांचा शिवरायांचा पुतळा 8 महिन्या 22 दिवसाच्या आत कोसळला हो.
म्हणजे पंतप्रधान, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते जर पुतळा उद्घाटन झालेला पुतळा जर 8 महिने 22 दिवसात कोसळत असेल तर अशा पंतप्रधान मोदीच्या आणि भाजपच्या हातून देशाची उभारणी मुळीच घडू शकत नाही, देशाचा विकास हा मुळीच घडू शकत नाही. अरे आमच्या शिवरायांचं स्मारक उभा करणं म्हणजे काय? आमच्या लेकी बाळा सुरक्षित नाहीत, लेकी बाळांना सुरक्षित देणं म्हणजे शिवरायांचं स्मारक उभा करणं, बहुजन समाजाचं कल्याण करणं म्हणजे शिवरायांचं खरं स्मारक उभा करणं. अरे शेतकऱ्यांच्या देठाच्या भाजीला सुद्धा हात लावता कामा नये अशी सक्त ताकीद देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेतकऱ्यांनी एकाही शेतकऱ्यांनी आत्महत्या न करणं, ज्या दिवशी या महाराष्ट्रातील देशातील शेतकरी खऱ्या अर्थानं उपाशी पोटी झोपेल आणि आनंदाने आणि सुखानं आणि समाधानानं जगेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होईल. परंतु हे असं करण्यासाठी शिवरायांचा विचार मन मनगट आणि मेंदूमध्ये रुजवावं लागेल आणि तेच खऱ्या अर्थानं स्मारक असेल. म्हणून शिंदे साहेब, मोदी साहेब, तुम्हाला मनाची जनाची नसू द्या, मनाची जर लाज असेल तर राजीनामा, आता निवडणूक आलीच, राजीनामा देऊन जे संबंधित लोक आहेत, मग भले तो आपला मुलगा का असेल, ठेकेदार असेल, सल्लागार असेल, कोणीही संबंधित लोक दोषी आढळतील त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. खरं तर महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या हलगर्जीपणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळलाय हे सत्य आहे. आणि म्हणून शिवरायांचे स्मारक महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, जगाला आदर्श आणि प्रेरणा देणारं मजबूतपणे उभा राहावं शास्त्रशुद्ध पद्धतीनं. कितीही उशीर लागू द्या, अरे शिवरायांचं स्मारक उभा करताय तुम्ही, याचे भान असू द्या, याची थोडी लाज वाटू द्या, याचा थोडे अभिमान वाटू द्या. साधं सुद्धा काम नाही, तो जगाला आदर्श, जगाला प्रेरणा देणार बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण आणू नये एवढीच विनंती आणि अपेक्षा करतो.